चला नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या इथे बघा बंद पाईपलाईनचं काम चालू आहे. बघा बंद पाईपलाईनचं काम चालू आहे. आणि हे बघा कशी यंत्रणा आहे बघा, दिसली किती त्या साईडला बघा किराणा आहे. तुम्हाला बंद पाईपलाईनच्या माहिती तुम्हाला देतो इथली मी. पायपा कशी जोडते ती, हे बघा चारीमध्ये पायपा टाकलेले आहेत, जोडायचं जोडायचं चालू आहे. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. बंद पाईपलाईनचं काम कसं करतात आणि कशा पायपा जोडतात आणि कसे उचलतात ती तुम्हाला दाखवतो बऱ्यापैकी. बघून घ्या, इथून पायपा उचलायला आले बघा. किनार पायपा उचलून सोडायला बघा, पायपा आत खाली. हे बघा यंत्रणा किती आहे. हे बाई पायपात समजा ही केलेली आहेत आणि वेल्डिंग मारून जोडायचं चालू आहे वेल्डिंगनं. हे बाई पायपाला वेल्डिंग चालू आहे. आणि बघा किती मोठ्या पायपा आहेत. ही अशा पायपा जोडतात. त्या ठिकाणी बघा आर्टिंग दिलेलं आहे पायपाला. हे बाई वेल्डिंगचे मिशन आहेत. बघा चारी किती खोल आहे. सहजासहजी पाईप जे सी बीला किंवा कशी बी तुम्ही चारी काढा, बंद पाईप फाटणार नाही. बघा किती खोल चारी काढली आहे आणि मोठ्या ताकदीने आणि मोठ्या ह्यानं काम चालू आहे बघा, जास्त फास्ट. आणि हे आता पाणी लवकर आपल्या खवासपूर गावात किंवा आसपासच्या परिसरात पाणी पोचणार लवकर बंद पाईपलाईनचं. ही बघा मेन साहेब आहेत अधिकारी.
ए, इधर बर इधर भी मार.
हे बघा, ह्या ठिकाणी पाणी लागले चालीमध्ये. हे बघा, ही दोन ठिकाणी वेल्डिंग चालू आहे बघा. तिथं पाठीमागं बिल्डिंग पुढं. ही वेल्डिंग मारून पाईप बघा आवळाय चालू आहेत वेल्डिंगनं. पाईप निष्ठाही भ्याना काय नाही. आणि पाईपच्या आतून लोखंडाचं कोटिंग आहे आणि वरनं बी सिमेंटचे पाईप आहेत आणि आतून बी सिमेंटचे पाईप आहेत. तेव्हा त्या साईडला सुद्धा वेल्डिंग चालू आहे. हे बघा, ही लाईटीसाठी सोय केली आहे बघा, जनरेटर आहे लाईटीसाठी. हे बघा, पायपा किती मोठे ते बघून घ्या. ही मिस्त्री इथं जागेला आहे उभा. हे बघा, ही पाईपांचं दृश्य बघून घ्या. हे बघा, इकडल्या ह्या साईडच्या पायपा जोडल्या आहेत वेल्डिंगनं आणि त्या साईडला पाट पायपा जोडायला चालू आहेत. आणि हे हे बघा, ही पायपा उचलण्यासाठी क्रेन आणलेला आहे, मोटर क्रेन. या क्रेननं पायपा उचलतात. ही आपल्या खवासपूर गावामधला परिसर बघून घ्या आणि बंद पाईपलाईनचं काम चालू. आणि कित्येक वर्षीय शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न रखडलेला आता सुटणार, लवकर सुटलेला आहे. ह्या पाण्यासाठी कित्येक लोकांनी किती संघर्ष केला बघून घ्या शेतकऱ्यांसाठी.